राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून जो शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढलाय त्याच्यामध्ये Amol Kolhe बोलतायत, थेट जाऊया.
नेहमीची नीती आहे, मोठमोठे फक्त आकडे फेकायचे. मी आणि ताई जेव्हा संसदेमध्ये असतो तेव्हा सुद्धा आम्ही हजारो लाखो कोटींचे फक्त आकडे ऐकत असतो, पण जेव्हा वस्तुस्थिती येते तेव्हा मात्र लाखो कोटींची फक्त उद्योगपतींची कर्ज माफ होतात. सर्वसामान्य शेतकऱ्यांना, सर्वसामान्य तरुणांच्या तोंडाला पानं पुसली जातात. त्यामुळे माननीय देवेंद्रजी याच भ्रष्ट जुमला पार्टीच्या नीतीनुसार मोठमोठे आकडे फक्त फेकतायत. ग्राउंड रियालिटी काय आहे तर मी माननीय देवेंद्रजींना एवढीच विनंती करेल की उघडे उघडा डोळे आणि बघा नीट.
अ, दोघेही संसद रत्न आहात, मात्र तरी सुद्धा राज्यात तीन सर तीन पक्षाचं सरकार असलं तरी तुम्हाला ही लढाई जी आहे ती रस्त्यावर उतरायची वेळ येते.
कारण राज्यातलं सरकार हे एक फुल दोन डाऊटफुलचं सरकार आहे आणि एक फुल दोन डाऊटफुल असल्यामुळे याच्यामध्ये पॉलिसी पॅरालिसिस आहे. आज बावीस दिवस कांद्याची निर्यात बंदी आहे. महाराष्ट्रातला मला एक नेता या एक फुल दोन डाऊटफुल सरकारमधला एक नेता दाखवा ज्यांनी दिल्लीच्या सरकारला डोळे दाखवून सांगितलं की आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, तुम्हाला निर्यात बंदी उठवावी लागेल. हे सांगणारा एवढ्या मोठ्या तुम्ही म्हणता त्या ट्रिपल इंजिन आणि एक फुल दोन डाऊटफुलच्या सरकारमध्ये जर एकही मंत्री या पद्धतीने महाराष्ट्राचा स्वाभिमान दाखवू शकत नसेल तर मग हा पॉलिसी पॅरालिसिस नाही तर दुसरं काय आहे?
ताईंच्या हातात ही टोपली दिसते भाजीची, काय नेमकं याच्यामध्ये काय टोपली?
ना हा जो वानवळा आहे तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघताय. मागच्या काळात जेव्हा सत्ता संघर्ष झाला आणि भ्रष्ट जुमला पार्टीनं वेगवेगळ्या पक्षांच्या संदर्भामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण केलं, त्यानंतर सत्तेचा उन्माद दाखवण्यासाठी अनेक ठिकाणी जेसीबी मधून कुठं फुलांची उधळण होते, कुठं गुलालाची उधळण होते, पण जेव्हा शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तुम्ही ठिकठिकाणी बघताय ही जी संस्कृती त्या पद्धतीने हा वानवळा देऊन माता भगिनी याचा
याच्यामध्ये याच्यामध्ये गाजर देखील आहे, नेमकं काय?
नाही, हे तर नेमकं प्रतीक आहे भ्रष्ट जुमला पार्टीचं जे सातत्यानं महाराष्ट्राच्या हातात येत आहे.
दादा, एकंदरीत जर आपण पाहिलं तर अ, अनेक महाविकास आघाडीतल्या नेत्यांना अ, अयोध्येच्या निमंत्रण येत- अ, येताना पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरे, शरद पवार तिकडे जाण्याची
मला वाटतं प्रभू श्रीरामचंद्र हे आमच्या प्रत्येकाच्या मनात आहेत आणि त्यासाठी कोणीतरी निमंत्रण देऊन त्याच्यावर जर मालकी हक्क सांगत असेल तर तो जनतेलाही आवडत नाही. रामाचं नाव हे मनातही घेतलं तरी चालेल आणि अयोध्येत जाऊन घेतलं तरी चालेल, पण याचा जर मक्ता कोणी घेत असेल तर मला वाटतं ही जी संपूर्ण देशातली जनता आहे ही जनता हे पाहते आहे.
राम मंदिराचा मुद्दा पुढे करून बाकीचे प्रश्न विसरायला लावते का सरकार, असं वाटतंय तुम्हाला?
महानगरपालिकेच्या निव-
हे बघा, भ्रष्ट जुमला पार्टीचा हा नेहमीचा विषय आहे की प्रत्येक वेळी विषयांतर करावं आणि या विषयांतराकडून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा हा नेहमीचा प्रयत्न आहे. पण म्हणूनच आम्ही म्हणतोय तुम्ही मुद्द्याचं बोला, तुम्ही कांदा निर्यात बंदीविषयी बोला ना, इतर जे बिबट प्रवण क्षेत्रात थ्री फेज लाईट आहे त्याविषयी बोला ना, दूध दराविषयी बोला ना, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बोला ना. याविषयी जर तुम्हाला बोलायचं नसेल तर या देशातली जनता, महाराष्ट्रातली जनता तुम्हाला नाकारल्याशिवाय राहणार नाही.
निवडणुका पुढे ढकलण्याची शक्यता वर्तवली जाते. महानगरपालिकेच्या असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुकाही होत नाहीयेत.
पुढे ढकलायच्या म्हणजे अजून किती ढकलायच्या? जवळपास चार ते पाच वर्ष या निवडणुका पुढे ढकलतायत. आणि मागे जेव्हा पालकमंत्री पदाचा तिढा निर्माण झाला त्यानंतर एका ज्येष्ठ समाजकारणात सक्रिय असलेल्या व्यक्तीने ही भावना व्यक्त केली की या निवडणुकाच होत नाही, त्यामुळे एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांवरच एक गदा आलेली आहे आणि त्यामुळे जे पालकमंत्री आहेत ते मालकमंत्री झालेले आहेत.
जशी शेतकरी आक्रोश यात्रा चालू आहे तशी अ, दोन काही दिवसांमध्ये जरांगे पाटलांची अ, मराठा आक्रोश यात्रा अ, निघणार आहे. काय एकंदरीत?
नाही, ही आता अजून वीस दिवस आहेत आणि त्यानंतर काय भूमिका सरकार घेतं, सरकारने प्रत्येक वेळी आश्वासन दिले, काय भूमिका घेतं ते पाहणं महत्त्वाचं आहे.
आक्रोश मोर्चाच्या पहिल्याच दिवसांपासून भाजपकडनं सातत्याने टीका होतीये. बावनकुळेंनी यात्रेवर टीका केली, मोर्चावर टीका केली आणि आता अनिल पाटील थेट तुमच्या अभिनयावर येत आहेत. अभिनयाची अभिनयावर टीका करणं एका मंत्र्याला योग्य वाटतं?
नाही, महत्त्वाचं आहे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जेव्हा शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी मोर्चा निघतो त्याच्या विरोधात बोलतात. मी माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो की आपण या भ्रष्ट जुमला पार्टीचा शेतकरी विरोधी चेहरा हा जनतेसमोर आणलेला आहे. म्हणजे आपण या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहात, आपण आपल्या केंद्रातल्या सरकारला का सांगू शकत नाही की आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आक्रोश आहे, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या हिताशी तुमचं काहीच देणं घेणं नाही. आणि माननीय मंत्री महोदय जे कोणी अभिनयाविषयी बोलतायत त्यांना मी एवढंच सांगू शकतो, अभिनय ही माझी वैयक्तिक बाब आहे आणि अभिनय करतो तो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतो, ज्या छत्रपतींनी या महाराष्ट्राच्या मातीत निष्ठा काय असते ही गोष्ट सांगितली, त्यांचं इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतो.